श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण डेली यूजसाठी खूप सुंदर असे मंगळसूत्र तयार करणार आहोत मोत्यांचा वापर करून. हे पहा, हे पांढरे मणी, हिरवे मणी व लाल मणी याचा वापर करून आपण खूप सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र आज तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मी येथे हे पहा, ही पातळ अशी गोल्डन तार घेतलेली आहे व ही जाड तार घेतलेली आहे. ही नथ बनवण्यासाठी व आपण ज्वेलरी बनवण्यासाठी ही तार वापरत असतो. त्यातूनच मी थोडी तार कट करून घेतलेली आहे. त्याचाच वापर करून आपण खूप सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र होणार आहोत. हे पहा, एवढी अशी लांब आपण ही तार घ्यायची आहे. एक बोटापेक्षाही थोडी लांब ही तार घ्यायची, कारण की आपल्याला येथे पेंडेंट तयार करायचं आहे. मी काळ्या मण्यांचं मंगळसूत्र घेतलेलं आहे व आपण येथे पेंडेंट तयार करणार आहोत. डेली यूजसाठी खूप सुंदर असे मंगळसूत्र पांढरे मणी व लाल हिरवे मणी वापरून आपण आज तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर असे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, मी एक हिरवा मणी ओवून घेतलेला आहे. त्यानंतरनं आपण लाल मणी ओवून घ्यायचा आहे व लाल मणी ओवल्यानंतरनं आपण हिरव्या व लाल मण्याच्या मधोमध तार गुंतवून घ्यायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करता येते. याआधीसुद्धा मी खूप छान छान असे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, आपण येथे तारेला चार ते पाच असे वेढे देऊन घ्यायचे. तुम्ही जास्त वेढे दिले तरीही चालणार आहे. ही तार लवकर तुटत नाही, व्यवस्थित असते. ज्वेलरी मेकिंगमध्ये आपल्याला ही तार लागते. आपण गोल्डन कलरची तार आणायची, एक जाड व एक पातळ. खूप सुंदर असे आपल्याला यापासून वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र तयार करता येतात. आपल्याला नथसुद्धा तयार करता येते. नथीचासुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेला आहे. हे पहा, आपण येथे लाल मणी ओवलेला आहे, तार गुंडाळून घेतलेले आहे व लाल मण्याच्या कडनी ओवण्यासाठी सहा पांढरे मणी ओवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, हे पांढरे सहा मणी आपण ओवून घेतलेले आहेत. ते पूर्ण लाल मण्याच्या गोलवेड्यावरती आपल्याला घ्यायचे आहेत. हे आपण ओवून घेतल्यानंतरनं हिरव्या मण्याच्या शेजारीच आपण तारेचे चार ते पाच वेढे घ्यायचे व त्यानंतरनं दोन पांढरे मणी, साईडचे दोन पांढरे मणी अशी ती तार त्याला गुंतवून घ्यायची आहे. त्याचा असा आपण व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे व त्यानंतरनं पांढऱ्या मण्याच्या शेजारीच आपण पुन्हा तार ओवून घ्यायची व परत हिरवा मणी ओवून घ्यायचा. त्यानंतरनं परत एकदा तारेचा वेढा घ्यायचा लाल व हिरव्या मण्याच्या मधोमध. हे पहा, हे असं आपण तारेचा वेढा घ्यायचा आहे. दोन तीन वेढे घ्यायचे म्हणजे आपले पेंडंट लवकर खराब होत नाही, बरेच दिवस टिकते, व्यवस्थित राहते. आपण त्या साईडला जसे पांढरे मणी ओवून घेतले तसेच या साईडला सुद्धा पांढरे मणी तारेमध्ये ओवून घ्यायचे व लाल मण्याच्या गोल वेढ्यावरती ते मणी ओवून घ्यायचे.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायचे असतील डेली यूजच्या मंगळसूत्राचे, ते व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्की आवडतील. हे पहा, आपण इथे सुद्धा सहा मणी ओवून घ्यायचे आहे. हे तुम्ही लॉंग मंगळसूत्रात हे पेंडेंट वापरलं तरीही चालणार आहे. हे पहा, तसेच तारेचे शेजारी हिरव्या मण्याच्या शेजारी चार पाच वेढे घ्यायचे व नंतरनं दोन दोन मणी मण्यांमध्ये आपण ही तार अशी ओवून घ्यायची व त्यानंतरनं साईडला राहिलेली तार आपण गुंतवून घ्यायची. त्याचेही चार पाच वेढे घ्यायचे व नंतरनं आपण पुन्हा हिरवा मणी वापरायचा. तुम्ही पाहू शकता, खूप सोप्या पद्धतीने मी आज हे पेंडेंट तुम्हाला तयार करून दाखवलेलं आहे. हे पहा, हे असं आपलं पेंडेंट तयार झालेलं आहे. आपली ही तार थोडी जास्त झालेली आहे. आपण आता ती साईडने कट करायची व दुमडून घ्यायची, कट करून दुमडून घ्यायची, म्हणजे आपल्याला काळ्या मण्यांचं जे मंगळसूत्र आहे ते त्यामध्ये गुंतवता येतं. तुम्ही दोऱ्यामध्ये सुद्धा काळे मणी ओवून घेऊ शकता. आपण आता हे कट करूया व थोडंसं दुमडून घ्यायचं आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, या पद्धतीने मी हे पेंडेंट आज तयार केलेलं आहे. आजचा हा मंगळसूत्राचं पेंडेंट तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आपण आता हे काळ्या मण्यांचं जे मंगळसूत्र आहे ते यामध्ये गुंतवून घ्यायचं आहे. त्याला कड्या आहेत, त्या कड्या यामध्ये गुंतवून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती ताटावरचे वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल दाखवलेले आहेत व दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. आपण दरवाजासाठी तोरण विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्की आवडतील. हे पहा, आपण अशा या कड्या यामध्ये व्यवस्थित अशा गुंतवून घ्यायच्या आहेत. हे आपले खूप छान व सुंदर असे मंगळसूत्र तयार झालेले आहे. तुम्ही यामध्ये लॉंग काळ्या मण्यांचे काळे मणीसुद्धा ओवून वापरू शकता. खूप छान असे मी ते डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करून दाखवलेलं आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या घरी आपण विकत आणतो त्याच पद्धतीने घरच्या घरी खूप छान असे मंगळसूत्र आज मी तयार करून दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.